पावसाळा सुरू होताच रस्त्यावर खड्डे पडायला सुरुवात झाली आहे कल्याण पूर्वेकडील चक्की नाका चौकातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यानं वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यानं छोटे मोठे अपघात देखील या चौकात होत आहेत या चौकातून सातत्यानं ये जा करावी लागणाऱ्या रिक्षाचालकांनी या खड्ड्यांचे तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे चौकात पडलेले खड्डे पावसामुळे आणखी तीव्र झाले असून या खड्ड्यात गाड्या आपटल्यानं कंबरदुखी कंबरदुखीसारख्या समस्या उद्भवतात अशा प्रतिक्रिया रिक्षाचालकांनी दिल्यात या खड्ड्यातून मार्गक्रमण करावे लागत असल्याची खंत रिक्षाचालकांनी व्यक्त केली आहे मारुती कारवारी इकडे चौकामध्ये मेन खड्डे पारलेले आहेत गाड्या पटाकता आणि इथं शंभर फुटीला सुद्धा खड्डे पडलेले आहेत गाड्यांची वाट लागतो पूर्ण रिक्षांची हॅलो त्रास होतो कमरेला त्रास होतो एवढे खड्डे पडून इथे मेन चौकामध्ये आहेत शक्य नका काय केलं पाहिजे तिथे खड्डे बुंद आला पाहिजे हिरामन हिराबन वर आहे खड्डे खड्डे भरपूर पडलेत काय करणार आता नाही विलाय तर चालवायला लागतात गाड्या ना, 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 ला ला ना? मेंटेनन्स करू का हप्ते भरायचे काय करायचे एवढे खड्डे ते भरायला पाहिजे म्हणजे रिक्षावाल्यांना काय रिक्षावाल्याला त्रास आहे म्हणजे कमरेचा त्रास जास्त होता गाडी पटकते जोरात कधी सॉकापसर लीक होतात शंभर पुढे नाही खोदून ठेवला तिथे खड्डे आहेत गाडीची तूट फूट होते वापस आमच्या कमराला त्रास आहे जास्त बाईक सवार पण एकदम माझं नाव महमूद खान आहे आणि कुठला कुठं प्रवास करतात आणि किती भरपूर खड्डे झाले साहेब गाडीचा सा मेंटेनन्स करायला पण आम्हाला रेश झाड जातोय काय करणार कसं काय सोडणार आता धंदा तर कराच लागणार एक तर धंदे पाणी नाही जुन्या गाडी झाली आहे अपघात होण्याची शक्यता आहे पाठीचा पण पडतात पडतात भरपूर ॲक्सिडेंट झाले साहेब एवढं झाल्यानंतर पण काय करत नाही लोक बघा आता पोलीस स्टेशन समोर आहे समोरच्या समोर एवढे समोर मोठे खड्डे आहेत कसं काय होणार तुम्ही विचार करा आता आम्ही गरीब लोक आहे आम्ही गाडी चालवतो गाडीचा मेंटेनन्स शिकतो आहे गाडीचा खर्च पण भरपूर आहे कसा घर चालवायचं आम्ही